नमस्कार मित्रांनो, मी आज आहे ते पिसुर्टी गावच्या हद्दीत आहे. याच गावच्या हद्दीमधून एक अ, रस्ता गेलेला आहे. अ, पंढरपूर मार्गावर मी उभा आहे आणि माझ्या पाठीमागच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी एक जर्सी खोंड त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर जर्सी खोंडांची कत्तल करू नये असं म्हटलं जातं, मात्र या जनावरांची हत्या होऊ नये म्हणून जे एक एका ठिकाणी प्रयत्न केला जातोय, तर दुसरीकडे मात्र मग आता हीच जनावरे शेतकऱ्यांसाठी बोजा ठरलेली आहेत किंवा गवळ्यांसाठी ती बोजा ठरलेली आहेत. आणि मग अशा प्रकारची जी अ, खोंड आहेत, जी बैलं आहेत, अ, जी छोटी असतानाच अशी रस्त्यावर कुठेतरी सोडून दिली जातात किंवा माळरानावर सोडून दिली जातात, अगदी मरण्यासाठी ही अ, सोडून दिली जातात. एका बाजूनी अ, गोवंश हत्याबंदीसाठी प्रयत्न केला जातो, तर दुसरीकडे त्याचाच विपरीत परिणाम आपल्याला देखील पाहायला मिळतोय. गोवंश हत्याबंदीचा जो परिणाम आहे तो असा होतोय, अनेक भागामध्ये जर आपण पाहिलं तर अशा प्रकारचे अ, खोंड आहेत किंवा अ, बैल आहेत हे सोडले जात आहेत. अगदी गुळूंचे असेल, गुळूंच्यातील काही माळरानावर असेल किंवा असं जीवर मांडकीच्या काही रस्त्यावर असेल, अशा प्रकारची जी अ, जनावरं आहेत ती सोडून दिली जातात. जर्सी गाईचं खोंड हे शेतकऱ्याच्या काहीही उपयोगाचं नसतं आणि मग त्याला कशाला पाळायचा हा एक मोठा प्रश्न शेतकऱ्यांकडे असतो. आणि त्यामुळे अशा प्रकारे अ, ही जी खोंड आहेत ती रानावनात कुठेतरी सोडून दिली जातात आणि नंतर त्याची शिकार केली जाते किंवा अ, बिबट्या असेल किंवा कुठला वन्य प्राणी असेल यांच्याकडून ते मारले जातात किंवा मग तडफडून तडफडून अन्नाविना या जनावरांना मरण्याशिवाय दुसरा काही पर्याय राहत नाही. गोवंश हत्याबंदीचा अंमलबजावणी करत असताना या सो गोष्टीकडे सुद्धा अ, लक्ष देणं गरजेचं आहे, कारण एकीकडे त्यांच्यावर दया दाखवायची आणि दुसरीकडे मग अशा प्रकारे त्यांच्यावर रानावनात भटकून हातपाय खोडून विना पाण्याचं विना अन्नाचं मरण्याची वेळ देखील येते. एक वेळ त्याला एकदाच मारलेलं परवडतं, मात्र इथं रोज त्यांना मरण यातना सहन कराव्या लागतात. याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे.